हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे विविध टॉपिक पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं क्रिया काळांचा उपयोग. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण क्रियापदाचा अर्थ, म्हणजे क्रियापदाचे कोणते कोणते अर्थ आहेत ते पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. तर पाहू आजचा व्हिडिओ क्रियापदाचा अर्थ. आता बघा, क्रियापदाचा अर्थ म्हणजे काय किंवा कोणते कोणते क्रियापदाचे अर्थ आहेत बघा. केव्हा किंवा क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध न होता आज्ञा, आदेश, विनंती, कर्तव्य, इच्छा, संकेत वगैरे बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, उद्देश किंवा प्रयोजन समजते, त्यालाच काय म्हणतात तर क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. म्हणजे फक्त त्याचा काळाचा बोध होतो का क्रियापदावरून? नाही, तर त्यातून बोलणाऱ्याची इच्छा, कर्तव्य, संकेत यांचा काय होतो तर बोध होतो. तर त्यालाच काय म्हणतात तर क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. तर क्रियापदाचे असे एकूण चार अर्थ आहेत. कोणते कोणते तर स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ. हे काय आहेत? चार क्रियापदाचे अर्थ आहेत. त्यातील पहिला पाहू आपण स्वार्थ. स्वार्थ म्हणजे काय याच्या आपल्याला नावावरून समजतं. स्वार्थ म्हणजे काय? फक्त स्वतःविषयी माहिती सांगणं किंवा स्वतःचा उद्देश गाठणं म्हणजे स्वार्थ आपण असे म्हणतो. म्हणजेच काय तर स्वतःचा अर्थ किंवा ज्या क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला काय म्हणतात तर स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. मग क्रियापदाची जी सर्व काळातील रूपे आहेत ती काय आहेत? स्वार्थी आहेत. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की ज्या वाक्यातील क्रियापदावरून आज्ञा, विधी किंवा संकेत यांचा कोणताही बोध होत नाही त्याला काय म्हणायचं तर स्वार्थी क्रियापद असे म्हणायचं. तर आता बघा, इथं बघा काही उदाहरण दिलेले आहेत, त्याच्याद्वारे आपण समजून घेऊ. तो पुस्तक वाचतो, याच्यामध्ये काय आहे? वाचतो हे काय आहे? क्रियापद आहे. तर या क्रियापदावरून फक्त फक्त वाचण्याची क्रिया घडलेली आपल्याला दिसून होते. याच्यावरून काय आज्ञा किंवा इच्छा किंवा उपदेश याचा कोणताही बोध होत नाही, फक्त आणि फक्त काळाचा बोध होतो. म्हणजे तो पुस्तक वाचतो म्हणजे वाचण्याची क्रिया चालू आहे, म्हणजे साधा वर्तमान काळ, काळाचे फक्त आपल्याला माहिती मिळते. तसेच दुसऱ्या उदाहरणामध्ये ती शाळेला गेली, गेली हे क्रियापद आहे. या क्रियापदावरून फक्त आपल्याला क्रियापदाचा वरून काळाचा बोध होतो. गेली भूतकाळ दर्शवलेलं आहे इथं, एवढंच समजतं. तसेच तिसरं उदाहरण काय, मी स्पर्धेत भाग घेईन. याच्या घेईन हे काय आहे, क्रियापद आहे. याच्यावरून आपल्याला काय समजतं तर हे भविष्यकालीन क्रियापद आहे. म्हणजे वाचतो, गेली, घेईन या तिन्ही क्रियापदावरून फक्त आणि फक्त आपल्याला काळाचा बोध होतो, इतर कोणताही बोध होत नाही. तर त्याला काय म्हणतात तर स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. आणि क्रियापदाची ती जी सर्व काळातील रूपे आहेत ती काय असतात तर स्वार्थी क्रियापद असतात मित्रांनो. क्रियापदातील अर्थ याच्यातील दुसरा आहे आज्ञार्थ. आज्ञार्थ म्हणजे काय तर बघा, क्रियापदाच्या रूपावरून काय असते, आज्ञा करणे किंवा मागणे, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश करणे इत्यादी गोष्टींचा बोध होतो तेव्हा त्यास आज्ञार्थी क्रियापद म्हणतात. म्हणजे ज्या क्रियापदावरून एखाद्याने आज्ञा केली किंवा एखाद्याने इच्छा व्यक्त केली आहे किंवा प्रार्थना केली आहे असा ज्यावेळेस बोध होतो त्याला काय म्हणतात तर आज्ञार्थी क्रियापद म्हणतात. तर बघा आता काय आहे, उदाहरणाद्वारे आपण समजावून घेऊ. पहिलं काय आहे, देवा चांगली बुद्धी दे. म्हणजे काय आहे इथं, देवाला काय केलेली आहे, प्रार्थना केलेली आहे. तर हे काय आहे, आज्ञार्थी क्रियापद आहे. तसेच विजू इकडे ये. आता इथं बघा या उदाहरणामध्ये विजू इकडे ये म्हणजे विजूला काय केलेली आहे, आज्ञा दिलेली आहे. तसेच आमचे एवढे काम करता का, म्हणजे इथं काय केलेलं आहे, विनंती केलेली आहे, विचारलेलं आहे, विनंतीपूर्वक विचारणा केलेली आहे. तसेच चौथं उदाहरण आहे, बाळा लवकर जेव पाहू. म्हणजे आईने बाळाला आज्ञा केलेली आहे, परंतु ती आज्ञा कशी आहे तर सौम्य आहे. पाचवं आहे, देव तुझे कल्याण करू. हा झाला आशीर्वाद, आशीर्वाद दिलेला आहे. मी हे काम करू, म्हणजे इथं काय केलेलं आहे, प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे अनुमोदन प्रश्न आहे. म्हणजेच आज्ञार्थ वाक्यामध्ये केव्हा केव्हा काय असतो तर जे क्रियापद असते ते एकारांत असते. म्हणजे हे दे, ये अशा प्रकारचे एकारांत क्रियापद असतात. समजलं मित्रांनो? तसेच पुढचा आहे तिसरा विध्यर्थ. आता विध्यर्थ बघा, विध्यर्थमध्ये काय, जेव्हा वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो त्यास विध्यर्थी क्रियापद म्हणतात. म्हणजे बघा एखाद्या वेळेस त्या क्रियापदावरून एखादी शक्यता दर्शवली जाते किंवा योग्यता सांगितली जाते तेव्हा त्याला काय म्हणतात, विध्यर्थ. आणि विध्यर्थ क्रियापद ओळखण्याची सोपी खूण आहे मित्रांनो. क्रियापदाच्या शेवटी काय असतं तर वा, वी, वे, म्हणजे ही वी, वा, वे हे काय असते तर हे शब्द किंवा हे अक्षर आलेले असते. आता उदाहरणार्थ बघा, मुलांनी मोठ्यांची आज्ञा पाळावी. हे काय आहे तर इथं मुलांचं कर्तव्य दर्शवलेलं आहे. मग इथं काय झालेलं आहे, वी शेवटी आलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे हे काय झालं, विध्यर्थ झालं.
तसेच आता पाऊस पडावा म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे सगळीकडे, म्हणून काय झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता दर्शवलेली आहे, म्हणून हे काय झालं, विध्यर्थ वाक्य झालं. तसेच बलवानाने कुस्ती लढावी म्हणजे योग्यता दर्शवलेली आहे, म्हणजे जो व्यक्ती ताकदवान आहे किंवा बलवान आहे त्यानेच काय केले पाहिजे, कुस्ती लढली पाहिजे, ही त्याच्या अंगी असलेली त्याची योग्यता दर्शवलेली आहे. म्हणजे हे लढावी वी हे काय आहे तर विध्यर्थ आहे. तसेच माझा वर्गात पहिला नंबर यावा म्हणजे एका विद्यार्थ्याने इथं काय केलेली आहे, त्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, मग यावा हे काय आहे, विध्यर्थी क्रियापद आहे. तसेच कृपया माझे ऐकून घ्यावे. आता बघा इथं पण विनंती आहे आणि आज्ञार्थीमध्ये पण विनंती आहे मित्रांनो. विद्यार्थीमधली विनंती कशी असते तर दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे जी अनोळखी व्यक्ती आहे तिला आपण ज्यावेळेस विनंती करतो त्यावेळेस ती असते विद्यार्थी, आणि ज्यावेळेस आज्ञार्थीमध्ये आपली ओळखीची व्यक्ती असते आणि आपण तिला विनंती करतो त्यावेळेस ती काय असते, आज्ञार्थी क्रियापदमध्ये येतं. आणि विद्यार्थी क्रियापदामधील विनंतीच्या वेळेस आपण त्याच्या आधी कृपया हे जोडलेलेच असते मित्रांनो. तसेच सहावं उदाहरण आहे, तो आता घरी असावा म्हणजे काय झालेलं आहे, असावा तर्क लावलेला आहे किंवा अंदाज लावलेला आहे, मग त्यावेळेससुद्धा ते काय असते तर विध्यर्थ क्रियापद असतं. समजलं मित्रांनो? या क्रियापदांच्या अर्थावरूनच काय झालेले आहेत, वाक्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार पडलेले आहेत मित्रांनो. आता लास्ट शेवटचा क्रियापदाचा अर्थ म्हणजे संकेतार्थ. संकेतार्थ म्हणजे काय, संकेत म्हणजेच काय तर अट दाखवली आहे, म्हणजे जर तर असे ज्यावेळेस शब्द असतात तेव्हा ते संकेतार्थ असतं. म्हणजे बघा, जेव्हा क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो म्हणजेच जर तर जरी तरी असे काय असतात संकेत व्यक्त करणारे शब्द वापरलेले असतात, त्यांना काय म्हणतात तर संकेतार्थी क्रियापद म्हणतात. तर संकेतार्थी क्रियापद ओळखताना खूप सोपं आहे मित्रांनो. ज्या वाक्यामध्ये जर तर जरी तरी असते ते काय असतं तर त्याच्या शेवटी जे येणारं क्रियापद असतं तर ते काय असतं, संकेतार्थ क्रियापद असतं. उदाहरणार्थ बघा, त्यांनी बोलावले तर मी येईन. आता या वाक्यामध्ये जर हा इथं नाही आहे परंतु जर हा अदृश्य आहे, जर त्यांनी बोलावले तर मी येईन म्हणजे जर तर वापरलेला आहे म्हणून हे काय झालं, संकेतार्थ क्रियापद झालं. तसेच जर अभ्यास केलास तर पास होशील, इथं काय झालेलं आहे, जर आणि तरचा वापर केलेला आहे म्हणून काय झालं, हे संकेतार्थ क्रियापद. तू आलास तरी चालेल म्हणजे जरी तू आलास तरी चालेल, जर प्रयत्न केला तर यश मिळेलच, जर आणि तर हे शब्द आहेत म्हणून हे काय झालं, संकेतार्थी क्रियापद झालं. समजलं मित्रांनो? आज आपण काय पाहिले तर क्रियापदाचे चार अर्थ, स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ. विध्यर्थ ओळखण्याची खूण म्हणजे काय, तर क्रियापदाच्या शेवटी वा, वी, वे हे असतं. संकेतार्थमध्ये जर, तर, जरी, तरी हे शब्द आलेले असतात. याच्यावरून आपण क्रियापदाचा अर्थ ओळखू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.